नमस्कार. आज श्रावण कृष्ण नवमी शके 1936 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. न्यायालयाचे सर्व निर्बंध धाब्यावर बसवत दहीहंडी उत्सव दणक्यात साजरा. ठाण्यामध्ये दहीहंडी उत्सवात 47 गोविंदा जखमी तर एकाचा मृत्यू. आणि बोरिवलीच्या जय जवान गोविंदा पथकानं 3 दहीहंडी उत्सवात 9 थर रचून केली हॅट्रिक. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील प्रसिद्ध अशा दहीहंड्या या रात्री उशिराच फुटल्या. ठाण्यातील मानाची हंडी समजली जाणारी टेंभी नाक्याची दहीहंडी गौरीशंकर गोविंदा पथकानं फोडली. त्यांना 2,51,000चं पारितोषिक देण्यात आलं. मुंबईसाठी असलेली दहीहंडी अंधेरीच्या अखिल मालबा गोविंदा पथक, गिरगावचं जरीमरी गोविंदा पथक, वाकोल्याचं बालमित्र व्यायामशाळा आणि ताडवाडीच्या माझगाव गणेशोत्सव मंडळास विभागून देण्यात आलं. तर ठाण्यासाठी राखीव असलेली दहीहंडी चिरागनगरमधील संकल्प गोविंदा पथक आणि शिवतेज मित्रमंडळास विभागून देण्यात आलं. संकल्प प्रतिष्ठानतर्फे माजी नगरसेवक रवींद्र फाटक यांनी 2 हंड्या बांधल्या होत्या. यापैकी पुरुषांची हंडी लालबागच्या राजानं फोडली तर महिलांची हंडी कोपरीच्या शिवतेज मित्रमंडळानं फोडली. संघर्षानं 3 हंड्या बांधल्या होत्या. त्यातील मुंबईसाठीची हंडी जय जवान गोविंदा पथकानं फोडली तर ठाण्याची हंडी विटाव्याच्या जय गणेश मंडळानं फोडली. तिसरी हंडी ही स्पेनच्या कॅसलर्सनी फोडली. मुंबईसाठीची हंडी फोडताना जय जवान गोविंदा पथकाबरोबर आयोजक असलेल्या वैद्यकीय शिक्षण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनीही चौथ्या थरावर जाऊन ही हंडी फोडली.
न्यायालयानं टाकलेले सर्व निर्बंध धाब्यावर बसवून ठाण्यामध्ये काल दहीहंडी उत्सव पूर्वीच्या जल्लोषात साजरा झाला. न्यायालयानं ध्वनी प्रदूषण होऊ नये याकरता 65 डेसिबलची मर्यादा, दहीहंडी फोडण्याच्या ठिकाणी मऊ गादी, 12 वर्षाखालील गोविंदांचा वापर करू नये असे अनेक निर्बंध घातले होते. मात्र हे सर्व निर्बंध बहुतांश ठिकाणी पायदळी तुडवत दहीहंडी उत्सवात जल्लोषात साजरा करण्यात आला. निर्बंध जरी धाब्यावर बसवण्यात आले तरी या निर्बंधांचा धाक मात्र जाणवत होता. त्यामुळे काहीशा निर्बंधांच्या छायेखाली हा उत्सव साजरा झाला. ठाण्यामध्ये संघर्ष, संकल्प, टेंभीनाका आणि रंगो बापूजी चौकातील दहीहंडी वगळता फारशी वाहतूक कोंडी झाली नाही. मात्र या दहीहंड्यांसाठी झालेल्या गर्दीमुळे या दहीहंड्यांच्या आजूबाजूच्या परिसरातही वाहतूक कोंडी जाणवत होती. थरासाठी स्पर्धा सुरू असतानाच गोविंदा पथकांनी मात्र ठरल्याप्रमाणे बक्षीस घेण्याचं नाकारून आयोजकांना आपला बाणेदारपणा दाखवला. जय जवान गोविंदा पथकानं संघर्षच्या दहीहंडी उत्सवात 9 थर लावल्यानंतर 15 लाखांचं जाहीर केलेलं पारितोषिक घेण्यास स्पष्टपणे नकार दिला. अनेक ठिकाणी रात्री 10 नंतरही दहीहंड्या फोडण्याचं बाकी होतं. दहीहंडी उत्सवात थर रचताना पडून ठाण्यात 47 गोविंदा जखमी झाले आहेत, तर एका गोविंदाचा मृत्यू होण्याची घटना घडली. न्यायालयानं दहीहंडी उत्सव साजरा करताना अनेक निर्बंध घालूनही जखमींची संख्या वाढल्यामुळं या निर्बंधाचं महत्त्व अधोरेखित होत आहे. थर रचताना निर्माण होणाऱ्या स्पर्धेत विशेष काळजी न घेतल्यामुळं गोविंदा जखमी होण्याचं प्रमाण गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा बरंच वाढल्याचं दिसतंय. काल दिवसभरात जवळपास 47 गोविंदा जखमी झाले. जखमी झालेल्या गोविंदांपैकी 14 गोविंदांना कळव्याच्या छत्रपती शिवाजी रुग्णालयात तर काही जणांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. जिल्हा शासकीय रुग्णालयातील 7 गोविंदांपैकी 3 गोविंदांना उपचार करून सोडण्यात आलं, तर 4 गोविंदांवर अद्यापही उपचार सुरू आहेत. राजेंद्र आंबेकर या गोविंदाचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झाला. आंबेकर हा हंडी लावण्यात सहभागी नव्हता. रात्री उशिरा दहीहंडी फोडून घरी परतताना ठाण्यात अनेक गोविंदा पथकांनी रस्त्यावरून जाताना धुमाकूळ घातला. शिट्ट्या, आरडाओरडा, दुचाक्यांचे कानठळ्या बसवणारे हॉर्न सतत वाजवत ठेवून आपल्या बेशिस्तीचंच प्रदर्शन घडवलं. ठाणे पोलीस आयुक्तालयात 394 सार्वजनिक तर 1294 खाजगी दहीहंड्या उभारण्यात आल्या होत्या. ठाणे पोलीस आयुक्तालयातील ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर, वागळे इस्टेट अशा 5 परिमंडळात सार्वजनिक 394 तर 1294 खाजगी दहीहंड्या बांधण्यात आल्या होत्या.
ठाणे परिमंडळात 92 सार्वजनिक आणि 258 खाजगी, वागळे इस्टेट परिमंडळात 86 सार्वजनिक आणि 272 खाजगी, परिमंडळ 2 मध्ये 56 सार्वजनिक तर 210 खाजगी, परिमंडळ 3 मध्ये 75 सार्वजनिक तर 295 खाजगी, परिमंडळ 4 मध्ये 85 सार्वजनिक तर 350 खाजगी दहीहंड्या उभारण्यात आल्या होत्या. यंदा उच्च न्यायालयानं दहीहंडी उत्सवावर अनेक निर्बंध टाकल्यामुळं दहीहंडी उत्सव साजरा होणार की नाही याबाबत संभ्रम होता. मात्र अगदी शेवटच्या क्षणी सर्वोच्च न्यायालयानं उंचीवरील निर्बंधाला स्थगिती दिल्यानं दहीहंडी उत्सवाबाबतचा संभ्रम दूर झाला. असं असलं तरी गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा दहीहंडी उभारण्याची संख्या काहीशी कमी झाल्याचं दिसत होतं. बोरिवलीच्या जय जवान गोविंदा पथकानं ठाण्यामध्ये 9 थर लावण्याची हॅट्रिक साधली. बोरिवलीच्या जय जवान गोविंदा पथकानं गेल्या वर्षी संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवात 9 थर लावून गिनीज बुकामध्ये आपलं नाव कोरलं होतं. यंदा जय जवान गोविंदा पथकानं संकल्प, संघर्ष आणि टेंभी नाका येथील दहीहंडी उत्सवात 9 थर लावून गेल्या वर्षीच्या आपल्या विक्रमाशी बरोबरी साधली. संघर्षाचे आयोजक वैद्यकीय शिक्षण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी वारंवार 10 थर रचण्याचं आवाहन करूनही त्यांनी 10 थर रचण्याचं टाळलं. गेल्या वर्षी आम्ही 9 थर रचू शकलो नाही म्हणून आम्ही जिद्दीनं संघर्षाच्या दहीहंडीत 9 थर लावले असं जय जवान गोविंदा पथकातर्फे सांगण्यात आलं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील वाहतूक शाखेच्या तानाजी मोहिते या पोलीस शिपायानं थरारक पाठलाग करून सोनसाखळी चोरी करणाऱ्या एका चोराला जेरबंद करण्यात यश मिळवलं. रविवारी सकाळी 7:15च्या सुमारास पोलीस शिपाई आबाजी मोहिते हे माजिवडा पुलाखाली वाहतूक नियमन करत होते. कॅसलमिलकडून आलेला दुचाकीस्वार सुशील साव यानं मोहिते यांना कॅसलमिल परिसरात दोन दुचाकीस्वार एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरून तीन हात नाक्याच्या दिशेनं जात असल्याची माहिती दिली. मोहिते यांनी क्षणाचाही विलंब न लावता साव यांच्या दुचाकीवरून संशयित दुचाकीस्वारांचा पाठलाग सुरू केला. तीन हात नाका येथे मल्हार चित्रपटगृह, तिथून कोपरी सर्कल असा पाठलाग करत कोपरीतील धोबीघाटापर्यंत हे दोघं पोहोचले. मात्र दुचाकीस्वारानं त्याची दुचाकी धोबीघाट परिसरात सोडून नागरी वस्तीत पलायन केलं. तरी देखील मोहिते यांनी या संशयिताचा पाठलाग सुरूच ठेवला आणि श्याम रेवणकर यास ठाणेकर वाडीतून जेरबंद केलं. जागरूक नागरिक सुशील साव यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे थरारक पाठलाग करून सराईत सोनसाखळी चोरास पकडण्यासाठी दाखवलेल्या जिद्द आणि धडाडीचं वाहतूक शाखेच्या उपायुक्त रश्मी करंदीकर यांनी तानाजी मोहिते यांना खास बक्षीस देऊन कौतुक केलं. वाहतूक शाखेतील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अशाच प्रकारची कामगिरी करावी अशी आशा रश्मी करंदीकर यांनी व्यक्त केली. ठाणे महापालिकेनं स्थानिक संस्था कराचे विवरणपत्र सादर करण्यासाठी पुन्हा एकदा मुदत वाढवली आहे. नोंदणीकृत व्यापारी, लघुउद्योजक, कारखानदार यांना स्थानिक संस्था कराचे विवरणपत्र महापालिकेकडे सादर करावं लागतं. हे विवरणपत्र मुदतीत सादर न केल्यास पालिकेनं 5,000 रुपये दंड ठोठावण्याचा इशारा दिला होता. मात्र आता पुन्हा एकदा हे विवरणपत्र सादर करण्यासाठी येत्या 30 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यानंतर विवरणपत्र दाखल करणाऱ्यांकडून 5,000 रुपये दंड आकारणी केली जाईल असा इशारा महापालिकेनं दिलाय. ठाण्यामध्ये 394हून अधिक सार्वजनिक दहीहंड्या उभारल्या गेल्या असल्या तरी काही मोजक्याच दहीहंडी उत्सवाला प्रसिद्धी आणि गर्दी असते. ठाण्यामध्ये शिवसेनेचे तत्कालीन जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी दहीहंडी उत्सव सुरू केला आणि या दहीहंडी उत्सवाला लोकमान्यता लाभली. दिघे यांच्यानंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दहीहंडी उत्सवाची लोकप्रियता वाढवत त्याला साता समुद्रापार नेलं. या दहीहंडींना मिळणारी प्रसिद्धी पाहून मग अनेक जण यामध्ये उतरले. त्यामुळे शेकडो हंड्या उभारल्या जात असल्या तरी काही मोजक्याच हंड्या प्रसिद्ध आहेत. ठाण्यात आनंद दिघे यांची टेंभी नाक्यावरील दहीहंडी, आमदार जितेंद्र आव्हाड यांची पाचपाखाडी येथील हंडी, प्रताप सरनाईक यांची वर्तकनगर येथील दहीहंडी, रवींद्र फाटक यांची रघुनाथनगर येथील दहीहंडी, राजन विचारे यांची रंगोबापूजी चौकातील हंडी या खऱ्या गर्दी खेचणाऱ्या, लाखो रुपयांची पारितोषिकं उधळणाऱ्या दहीहंड्या आहेत. त्यामुळे लोकांची आणि गोविंदा पथकांची ही गर्दी याच दहीहंडी उत्सवांमध्ये जास्त करून दिसते. ठाण्यामध्ये इतरही अनेक दहीहंड्या उभारल्या जातात, पण त्यांना या दहीहंडींचा आब कधीच लाभलेला नाही. जिल्ह्यातील 3 महापालिकांच्या महापौर पदासाठी कोणतंही आरक्षण नसल्यानं हे महापौर पद खुलं झालंय. यामुळे खुल्या वर्गातून निवडून आलेल्या अनेक नगरसेवकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. राज्यातील 26 महापालिकांच्या महापौर पदासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. यामध्ये जिल्ह्यातील ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि भिवंडी निजामपूर महापौर पदासाठी कोणतंही आरक्षण आलं नाही. त्यामुळे या शहरांचं महापौर पद खुलं झालं आहे. पुढील महिन्यात या महापौर पदासाठी निवडणूक होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापौरपद खुलं झाल्यामुळं अनेक नगरसेवक गुडघ्याला बाशिंग बांधून महापौरपदाच्या शर्यतीत उतरण्याची शक्यता दिसते. मुंबई महापालिकेची 6 फुटाहून अधिक व्यासाची जलवाहिनी काल सकाळी फुटल्यामुळं मुंबईत 25% पाणी कपात करण्यात आली. तानसा तलावातून मुंबईला पाणीपुरवठा करणारी ही जलवाहिनी आहे. ही जलवाहिनी सकाळी वर्तकनगर चौकात फुटल्यानं आजूबाजूच्या घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं. ही जलवाहिनी ब्रिटिशकालीन असून 85 वर्ष जुनी असल्याचं सांगितलं जातं. गेल्या वर्षीही ही वाहिनी अनेक ठिकाणी फुटली होती. या जलवाहिनीमध्ये पाण्याचा मोठा दाब असतो. जलवाहिनी फुटल्यानं आजूबाजूच्या झोपड्यांमध्ये जोरात पाणी शिरलं. यामुळं विजय देवल हा 7 वर्षाचा मुलगा या पाण्यात अडकून बसला होता. ही जलवाहिनी फुटल्यानं जवळपास 157 झोपड्यांचं नुकसान झालं आणि त्याचा फटका 748 रहिवाशांना बसला. जवळपास 7 लाख रुपयांचं नुकसान झालं. 3 झोपड्या पूर्णतः जमीनदोस्त झाल्या.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. न्यायालयाचे सर्व निर्बंध धाब्यावर बसवत दहीहंडी उत्सव दणक्यात साजरा. ठाण्यामध्ये दहीहंडी उत्सवात 47 गोविंदा जखमी तर एकाचा मृत्यू. आणि बोरिवलीच्या जय जवान गोविंदा पथकानं 3 दहीहंडी उत्सवात 9 थर रचून केली हॅट्रिक. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.